आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं 4 नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत. देगलूर नगरपालिका सौ विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. उमरी नगरपालिका सौ शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज, हिमायतनगर नगरपंचायत मोहम्मद जावेद अब्दुल गनी, धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई माधवराव पतलिंगे या 5 उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. उर्वरित नगरपालिकेचा निर्णय उद्यापर्यंत आम्ही सगळे जाहीर करण्याच्या मनस्थितीत आहोत.
म्हणजे आता फायनल झालं, युती महायुती होणार नाही.
आम्ही आत्तापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली, आणखी काही वेळ गेलेली नाही. प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही 2 पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत, परंतु वेळ कमी आहे. कार्यकर्त्यांना आता ही जे आपण नामनिर्देशन पत्र दाखल करतो ऑनलाईन खूप उशीर लागायला लागला आहे, त्यामुळं आम्ही 5 नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर करायचा निर्णय घेतलेला आहे.
यांचं नामांकन दाखल केलं, नामांकन दाखल म्हणजे अर्ज दाखल केले त्यांनी?
नाही, अर्ज दाखल होतील ना. आता आम्ही आज जाहीर केले तर उद्या करतील.
आणि वेळ म्हणजे आता म्हणजे संपत आली म्हणताय, म्हणजे नेमकं किती दिवसाचा अल्टिमेटम आहे?
आता वेळच नाही ना, करावं तर 2च दिवसात लागणार आहे, त्याला विचारायची गरज नाही आता.
तिकडून काय प्रतिसाद भेटला नाही भाजपकडून?
वा, ते कदाचित आमची वाट पाहत असतील किंवा आम्ही त्यांची वाट पाहत असेल, याच्यामुळे थांबला.
शिवसेनेकडून आहे नाही का? शिवसेनेकडून आहे.
शिवसेनेसोबत कुठं आपला आहे का गठबंधन?
शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, बाबुराव कदम, बालाजीराव कल्याणकर आणि बोंढारकर या चौघाशी माझी चर्चा झाली. अंतिम चर्चा आमची व्हायची राहिलेली आहे.
आणि आमची चर्चा होईल. आता युती दोघांची होईल का नाही मी आज त्यांच्याशी चर्चा केल्यावरच बोलेल, पण एकदा आमची चर्चा सगळ्यांची झालेली.
आता या 5 मध्ये तर नगराध्यक्ष उमेदवार तुम्ही डिक्लेअर केलेला आहे.
हो.
त्या अनुषंगाने शिवसेनेचं नाही का मग?
या 5 ठिकाणी त्यांचा दावा कदाचित राहणार नाही.
नाही, युती होण्याच्या दृष्टीने तुम्ही तुमचा काही दूत वगैरे पाठवलेला होता का?
मी शिवसेनेच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला, मी त्यांच्याशी चर्चा केली. भारतीय जनता पक्षाकडून मी मागे म्हणलं होतं की भारतीय जनता पक्ष सत्तेत हा मोठा भाऊ म्हणून आहे आणि त्यांनी जर ती भूमिका घेतली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत.
सेनेशी सकारात्मक झाली का चर्चा?
सकारात्मक होईल.
होईल का झाली?
ना, म्हणजे पहिली फेरी आमची झाली, परत आज किंवा उद्या आम्ही बसू त्यांच्या.
नाही, कदाचित जर युती झाली तर ह्या पाची जागा त्यांनी मागितल्या तर
आम्ही जे जाहीर केले त्याच्यात काही बदल होणार नाही.
माघार नाही.
मागा.
नाही, बदल होणार नाही. मागा नाही म्हणण्यापेक्षा बदल होणार
भाजपाची काय अडचण काय आली म्हणजे प्रस्ताव कोण ठेवावा याच्यात हाच मुख्य मुद्दा होता काय?
नाही. मी मागे तुमच्या मार्फतच बोललेलं आहे किंवा त्यांनी मोठे भाऊ आहेत, त्यांनी प्रस्ताव द्यावा, सन्मानपूर्वक असेल तर आम्ही बसू.
लहान भाऊ म्हणून आपण एक पाऊल
मागे सरकायला तयार आहोत. लहान भावाचं कामच असते मागे सरकायचं.
वरिष्ठांचे आदेश काय असतात? वरिष्ठांचे आदेश वेगळे हे करा.
वरिष्ठांनी मी मध्ये पण आपल्याला बोललो, तिन्ही पक्षांच्या आमच्या नेत्यांनी शक्य असेल तिथं युती करा आणि जिथं जमणारच नसेल तिथं मैत्रीपूर्ण करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. पण आजही काही वेळ गेलेली नाही.
तर आपल्याला काय वाटतं, होईल की नाही होईल?
मी कसं सांगू, आज सेनेसोबत माझी आज चर्चा होईल, उद्या चर्चा होईल, त्यांची एक आमची चर्चेची फेरी झाली. पण भारतीय जनता पक्षासोबत आम्ही बोललोच नाही तर त्यांच्याबद्दल मी मत व्यक्त करणं चुकीचं होईल.
महायुती तुटली समजायची, महायुती तुटली समजायची, महायुती तुटली समजायची.
समजायला का आणखी 2 दिवस आहेत.
सर, प्रभाग सगळे लढवणार तुम्ही आता नगराध्यक्ष असायचे?
आत्ता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केले. जर युती झाली नाही तर 100% राष्ट्रवादी.
म्हणजे युती करणाऱ्यांनी प्रभागात वाटणी करायला हरकत नाही सर.
हो.
जमेची बाजू कुठे वाटते सर? कुठं कुठं कोणत्या नगर?
नाही, जमेचे कसं, प्रस्ताव आल्याच्या नंतर चर्चा झाल्यावरच कळेल ना. चर्चा झाली नाही तर मी
नाही, आपल्या पक्षाची.
आज काय सांगणार आहे, पुढे मैदानात कोण येईल, समोरचा मग व्यक्ती कसा आहे, त्याच्यावर सगळं.
लोहा नगरपालिकेचा नगराध्यक्ष ठरला का? लोहा नगर परिषदेचा.
लोहा नगरपालिकेचा तिथं मोहनराव हंबर्डे आमचे पक्ष निरीक्षक आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवीण पाटील चिखलीकर आहेत, त्यांनी निर्णय घ्यायचा ते.
सर,
नाही, मन्नान चौधरी आणि शरद पवारांचा प्रवेश आहे का?
परवा येणार.
मग आता पक्षप्रवेश दररोज चालू आहे.
नाही.
खतगावकर साहेबांकडे पक्षप्रवेश चालू आहेत, माझ्याकडे पक्षप्रवेश चालू आहे. कार्यकर्त्यांना वाटलं राष्ट्रवादीमध्ये ताकद मिळते तर कार्यकर्ते येतात.
तुमच्या मतदारसंघातला विषय आणि जिव्हाळ्याचा विषय आहे तुमच्या.
नाही, जिव्हाळ्याचा विषय काय झाला?
सर, भोकरचा नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा असं म्हणजे तिकडनं म्हणजे हे आले, म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये तशी चर्चा सुरू झाली.
कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हावं हे वाटणं त्याचं गैर नाही ना, पण शेवटी रिझल्ट नंतरच कळेल कोणाचा आहे ते.
बिलोलीचं काय दादा?
बिलोलीचा अजून काही निर्णय झाला नाही.
होईल का काँग्रेस का राष्ट्रवादी का?
काही सांगता येत नाही आज.
आघाडी आहे.
आणखी काही बालाजीराव? आणखी काही?
सेनेशी चर्चा करताना तुम्ही मोठे भाऊ आहेत का ते?
ते मोठे भाऊ.
शिवसेना.
शिवसेना मोठी आहे, आम्ही त्याच्यापेक्षा लहान आहोत.
बिहारचे इलेक्शन.
उमरीमध्ये राष्ट्रवादीच्याच एका गटाने सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढतो आहोत, तर आपण
विषय असा आहे, कोण काय बाहेर स्टेटमेंट देते याला फार महत्व नाही.
आणि जबाबदार पदाधिकारी
कोण काय महत्व, कोण काय बोलते याला हे नाही. आम्ही वरिष्ठाची परवानगी घेऊन या ठिकाणी 5 उमेदवार जाहीर केलेले आहेत.
जुने पदाधिकारी, नवीन पदाधिकारी, असं काही असं
काही वाद होणार नाही, सगळे एकत्र येऊन काम करतो. हा, उर्वरित मला असं वाटतं की उद्यापर्यंत आम्ही करू.
सर, काँग्रेस आणि वंचितची म्हणजे आघाडी झाली आहे, त्याचा काय म्हणजे इफेक्ट होईल म्हणजे?
हे पहा, कुठलेही दोन पक्ष, मग कोणाची ताकद जास्त असेल कमी असेल, ते एकत्र आल्यावर ताकद वाढणारच आहे. त्याच्यामुळे त्यांनी दोघं एकत्र आलं तर त्यांची ताकद वाढेल. त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मत व्यक्त करायची काय
रिपाईचा कुठला गट आपल्याबरोबर आहे का?
येतील ना.
कोणताही
नाही, आठवले साहेबाचा गट आमच्या सोबतच आहे ना, त्याच्यामुळे आठवले साहेबाच्या गटाला विश्वासात घेऊनच आम्ही करतोय.
सर, बिहारच्या निकालाबद्दल काय?
क्या इसका कुछ इफेक्ट पड़ेगा यहाँ के कॉर्पोरेशन इलेक्शन महाराष्ट्र बिहार के रिजल्ट्स में जो बीजेपी को बढ़त मिली है, उस तरह से देखा जाए तो उसके क्या कुछ यहाँ इफेक्ट पड़ेंगे?
बिहार बिहार है, महाराष्ट्र महाराष्ट्र है, क्या इफेक्ट होणार?
NANDED NANDED है सर.
महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नाही.
आता हदगाव हिमायतनगरमध्ये आपण चर्चा केला शिवसेनेच्या आमदारासोबत. हिमायतनगरमध्ये आपण उमेदवारी दाखल जाहीर केला, त्याचा अर्थ काय समजायचा?
नाही, अर्थ काय समजायचा आता तुम्हाला कळलं पाहिजे ना. नाही सांगायची काय गरज आहे त्याला आता.
तिथली जागा तुम्ही शिवसेनेला जागा सोडणार नाही.
अजून फायनल झाली चर्चा अंतिम झाली नाही.
आम्ही पूर्ण विचार करून उमाटे साहेब हे 5 नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्याच्यामुळं या 5मध्ये बदल होणार नाही. बाकीची चर्चा होईल आणि चर्चेअंती निर्णय घेतला जाईल.
हे 5 वगळून चर्चा.
शक्यता आहे समजा शिवसेनेसोबत युती व्हायची.
शक्यता
नाकारता येत नाही ना, भाजपसोबत सुद्धा होऊ शकते.
जास्त शक्यता
नाही, होऊ शकते. त्यांचा प्रस्ताव आला.
काय भाजपासोबत काय म्हणजे कोण तुमच्याकडे त्यांनी यावं का तुम्ही त्यांच्याकडे?
नाही, त्यांनी प्रस्ताव दिला, आम्ही पोकाना साहेबाला पाठवू, आणखी कोणाला पाठवू, चर्चा करायला त्यांना कोण समन्वय साधायला माणूस पाहिजे त्यांना पाठवू. त्यात काय आपलं
समन्वय अडचण आहे ना.
कदाचित तसे असू शकते.
तुमचा प्रस्ताव रेडी आहे का पण युतीसाठी? युतीसाठी तुमचा प्रस्ताव?
अरे समोर बसल्यावर चर्चा होईल ना.
प्रस्तावाची वाट बघायची.
तुम्ही आताच म्हटले की शिवसेना मोठा भाऊ आहे, तर मग तुम्ही प्रस्ताव घेऊन शिवसेनेकडे गेले होते की शिवसेनेचे लोक तुमच्याकडे?
कोणी गेलं तरी एकच आहे. एकाच घरामध्ये ते आले काय मी गेलो काय एकच आहे.
नाही, मग ते
आमची चर्चा झाली, शिवसेनेच्या चारही आमदारासोबत चर्चा झालेली आहे.
मग हेच तत्व भाजपसाठी का लागू होते?
कदाचित त्यांनी मला प्रस्ताव दिला असेल. काय त्याच्यात?
चर्चेची दुसरी फेरी कधी आहे?
शिवसेना
होईल ना, आज होईल ना तर उद्या होईल. हो.
म्हणजे हाच पॅटर्न जिल्हा परिषदला पण राहणार आहे.
आता नगरपालिकेचं फायनल झाल्यावर जिल्हा परिषदच्या वेळेस परत आपल्याला निमंत्रित करेल.
भोकरमध्ये कुठपर्यंत तयारी आहे?
13ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे.
नाही, नगराध्यक्ष उमेदवाराचा
13ही नगरपालिका 100% जागा राष्ट्रवादी लढणार.
जवळजवळ गेले भोकरच्या धर्माबाद उमरी भोकर नाही केलं.
मुदखेड केलं ना.
ते पचलिंग आहे का पचलिंग आहे साहेब?
पचलिंगे.
पचलिंग असेल.
पचलिंगे.
पचलिंग आहे.
पचलिंग. पचलिंग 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 आहे.
साहेब, हे सगळे उमेदवार आहेत का?
हो आहेत ना. एक यायला लागलेत, चारही उमेदवार इथं आहेत. एक देगलूरचे येत आहेत, एक 5 मिनिटात पोहोच.
देगलूरमध्ये काही म्हणजे पक्षांतर केलं, राष्ट्रवादीचे लोक तिकडे गेले, तिथं काय फटका बसला?
ते निवडणूक सुरू झाल्यावर निकालाच्या नंतर आमचे काही तिकडे चालले, तिकडचे काही इकडे आले, तर आता हे चालणारच आहे 2-3 दिवस, त्यात काय वेगळं आहे.
थोडंसं.